आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. क्रांतिगुरू लहुजी युवाशक्ती माळभाग मातंग समाज रजिस्टर हुपरी, कस्तुरबाबाई महिला मंडळ हुपरी यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती निमित्त फोटोपूजन व शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम करण्यात आला. उपस्थित मान्यवर मनसे तालुका अध्यक्ष माननीय श्री दौलतराव पाटील यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोचे श्रीफळ वाढवण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे माननीय श्री अजितराव सुतार, श्री आबासाहेब जगताप, श्री प्रताप जाधव, श्री उमेश दैने, संदीप पवार, प्रशांत जाधव, ऋषिकेश साळी, नगर परिषदचे जाधव साहेब, महिला अन्याय विरोधक सेवा राज्याध्यक्ष सौ वैशालीताई कंगणे, सौ मीना जाधव, सौ सोनू माने, सौ सोनाबाई धोंगडे, शोभा मोरे, लताबाई माने, सौ कविता धोंगडे, तसेच कुमारी कादंबरी प्रशांत आवळे, कुमारी गौरी प्रशांत आवळे यांनी अण्णाभाऊ साठे यांचे विचार मांडले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक म्हणून श्री सतीश कगणे व शेवटी आभार श्री जॉकी माने यांनी केले. उपस्थित श्री रमेश भोरे, श्री अशोक यादव, शहाजी धोंगडे, प्रशांत आवळे, अविनाश भंडारे, उमेश लोंढे, सचिन चौगले, प्रवीण बेनाडे, आनंद सकट आदी समाजातील नागरिक उपस्थित होते. संयोजक रोहित भोरे, सनी सकट, ऋषिकेश परकारे, अभि यादव, अविनाश माने, अनिकेत यादव, सूरज केंगारे, वरद धोंगडे, वैभव माने, गणेश बेडगे, शुभम जाधव, ओंकार कंगणे, सुजल केंगारे व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.